हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज चिमणीच्या बर्थडेच्या ना photoshoot साठी थोडीशी शॉपिंग करायला गेलो होतो. मंगळवार होता म्हटलं म्हटलं बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊ. चिमणीच्या पप्पांना एटीएम मध्ये जायचं होतं, मग तिथेच बाजूला एटीएम आहे, त्यांनी गेले तिकडे आणि शंकर, मी आणि चिमणी गेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यानंतर जी शांती भेटते ना ती शांती ना कुठेच नाही भेटत. आम्ही सगळ्यांनी बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आमच्या उंदीर मामाला तिथे पेढा भेटला बरं का. मग बाप्पाचं दर्शन करून आम्ही निघालो लगेच बाहेर.
जावा, डबल पगार द्यायला तुम्ही दोघं जावा कामाला, तेवढीच पार्टी होऊन जाते, जावा. ए मेकअप आ नको ग मम्मा, हाताला पण लावायचं. आता कशी कशी करते काय माहिती. काय झाले मम्मा? बाबो आलता बिलता काय काय लावायली तू. बघू इकडे बघ. अग मम्मा सोना काय लावलं तू? बाबो photoshoot करायचा ना, बर्थडे आलाय मम्माचा. हा छान छान मस्त आहे ना. हात लावू नको बघ, इकडे बघ.
ही आली बाय करत, मला बघितलं का बायच करते. बाय, हां बाय, हात मिळव. नाही हट, नाही घेत. <laughs> आपण आला काय प्रॅक्टिस काय बोलते. <laughs> चला आम्हाला आता तिथं गेट बंद आहे, आम्ही आता धक्क्याहून जातो. चिमणी बसते. ठीक आहे, फोन आला. हे बघा, हे पहिलं प्रेम यांचं फोटोशूटसाठी. हे बघा, येऊ चल. अगं चप्पल तर घाल. अरे चप्पल घालून उडी मार. हा जेजुरीत तर उचललं ना, इथं तरी उचललं बाबा. चला तुला येऊ का रे? आला आला आला. याची एकच पोच. हा हा, इसको बोल मार डालेगा. अबे इकडे चला बे. ए इकडे इकडे जास्त हिलू नको सांगतो. ए रंजाव बंद झाली तू ना सहा वाजले.
शाळा चालू आहे का बंद आहे रे? आम्हाला असं कटरा बिटरा नाही का शाळेचा बसायला?
एक काम करू ना
मी काढायला येऊ ना क्लिप.
मी या शाळेमध्ये होतो पहिलीपासून, नाही अंगणवाडीपासून ना, अंगणवाडीपासून मी होतो शाळेत. डायरेक्ट बारावी परत आलो.
अरे बापले,
गाईस, ही आमची शाळा, ही आमची शाळा.
ब्लॉगिंग करायला शिकायले मम्मा.
आणि त्या
मेकअप चालू आहे त्याचा, मेकअप होईल तेव्हा घेईल. बाबा सगळे अशीच वरून आलेली दिसायला सगळे आहे ना, उड्या मारू मारू. मी म्हणते गेट चालू आहे, शाळा चालू आहे वाटतं.
ए बघा ना कुठे बसवायचं. सगळे कमी आहेत का? का बंद आहे? लय मम्मा आता काही खरं नाही.
आमची आमचं अंगणवाडी जिथं आमचं गेले आयुष्य.
मस्त आहे खरं शाळा.
उठून आलो पहिला, मेकअप करून आलो.
शंकर ब्लॉगिंग कर.
झोपेतून उठून आलो, मेकअप
कसं बोलायचं? हाय गाईज, मी शंकर. चिमणीचा पप्पा, चिमणीचा पप्पा.
अबे ब्लॉग तर बंद ठेव, चालू ठेवलाय.
बंद आहे तिकडं सगळं.
ते शंकर मामाची स्टाईल आहे, तुला माहित नाही ब्लॉगिंग. अरे तुम्हाला मी चिमणीचा फोटो काढायला बोलवला.
जू हे बघ, हे बघ जू जू
चिमणी
रडू नको ग मम्मा, असा असतो का?
ही काय आहे बघ,
चिमणी चिमणी
काय खरं नाही बाबा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ
ओ काय
काय
बघा सगळ्यांना वाटतं चिमणी अजिबात रडत नाही.
काय
मोबाईल समोर दाखवला की नाटक करायला.
या बघ, ही काय आहे? कोणतं झाड आहे?
काढ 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 ना काढ ना.
जांभळं झाड आहे, जांभळं झाड आहे काही. हा कुठून तोडलं मी? कुठून बघ, कुठून तोडलं?
थांब रे, पहिले फोटो बघ नीट येतात का मग बघ.
हे बघ,
ए व्हिडिओच्या क्लिप आपण काढा, गाणं टाकता येते.
I am a disco dancer, टांग नाचा डंग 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 नाच.
मम्मा
हे बघ, जय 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 जय, I am a disco dancer. ती कोणाला पाहिजे? तुला देऊ, तुला देऊ का? देऊ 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 तुला देऊ.
मारा बाबा मस्का photoshoot.
ती कधी पाहिजे तुला? कधी पाहिजे?
ए पण रे तू.
हे बघ,
चिमणी
इथं इथं बस रे मोरा. कर इटल इटल कर, इटल इटल कर मम्मा.
गेला बघा.
इटल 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 हॅलो इटल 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 इटल.
हे
हा मस्त. काय ना झालं कड वापस मस्त मस्त वाटायला. चिमण्या इटल इटल कर ना
या चिमणे, या चिमणे,
सोना. मम्मा खाऊ द्यायचं ना तुला, खाऊ देते. कर लवकर.
पोझिशन चेंज करा मॅडम.
आ वाव इटल इटल.
चिमणी
हो का ग मम्मा कुठं चालली? रांगायची जागा नव ही, खडे रुततेत बघ.
हे बघ, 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 हे चिमणे, हे बघ.
थांब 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 थांब, तिला बसव रे वापस.
थांब थांब थांब.
अरे लागल पायाला, उचल उचल.
धरल्यावर धरत असते. ठीक आहे.
नाही नाही नाही
ए
सॉरी सॉरी.
खाली बसा सगळ्यांनी.
खाली बसा रे, टाळ्या वाजवा खाली बसून.
ए सरक सरक म्हटलं सरक.
मी यायले का? माझ्याकडे नको बघू, तिकडे बघ, मामाकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, तुम्ही इकडे बघ, तुम्ही इकडे बघ.
मी तिकडे येऊ का? थांबा थांबा थांबा.
चला चला.
बाबा काय मेहनत आहे रे राव. मग मी आले, मी आले.
दांग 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 दांग.
गळ्यात घालला, गळ्यात छान वाटत होतं ते.
आम्ही बसून झाले फोटो तुझे.
पडल ती डायरेक्ट. दे दे दे.
आले महादेवा.
पडला का मागं ते उभा राहिला. ए काय
तुम्ही आम्ही हसणार नाही
डंग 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 बघ, डंग डंग तांग तांग डंग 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 डंग.
ना.
घे.
चिमणी.
हात काढ, हात काढ.
हेच ते वडाचं झाड आहे जिथं आम्ही वटपौर्णिमेला काय हा धागा बांधायला आलो होतो. आणि माझ्या भावाने चांगल्या बायकोसाठी प्रदक्षिणी मारला मारल्या होत्या. किती सात फेऱ्या मारल्या होत्या. हेच ते झाड आठवतंय का तुम्हाला? अरे बावड्या, इथंच इथंच फेऱ्या मारला होतास ना?
हा इथंच चड्डीवर इकडे खेळत होतो.
हा, चड्डीवर फेऱ्या मारला होता. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता त्याचा. हो छी.
हॅलो
हॅलो, मला म्हणजे आली हॅलो.
पार्वती कुणाला फोन लावायले बाबो? महादेवाला फोन डायरेक्ट.
हॅलो.
लय कॉन्टॅक्ट जबर आहे मॅडम सर.
चिमणी कुठे? हॅलो, चिमणी कुठे आहे चिमणी?
हा चिमणी बोलते का? चिमणी बोलते. हॅलो चिमणी.
अरे मी आलो ना कोणा बे.
हा चिमणी.
तिनं मोबाईल फेकला ना तुमचा, हॅलो निघतोय मग बरोबर.
हो, चिमणी कुठे आहे? चिमणी आमची.
हॅलो.
बाबूराव बोलते. हॅलो
नाही नाही, महादेव महादेव.
हॅलो जा मी चाललो बघ. हा हॅलो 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 म्हण.
हा.
हॅलो म्हणा. हॅलो.
हॅलो, मी आर्ची बोलते.
हॅलो, चिमणी बोलती का? हॅलो.
हे बघा यांचे चढायचे पण वांदे आणि उतरायचे पण वांदे. थांबे. हा चला, जेजुरी झाली, जेजुरी झाली. चला मग आम्ही बंद केली ना आता. हा
कॅमेरा तोंडला ना.
चला गाईज, आता आम्ही निघतो घरी. हे दोघं बिनकामाचे होते.